नमस्कार मित्रांनो, शनि जयंतीच्या दिवशी विशेष उपाय केल्यास साडेसातीपासून मिळेल मुक्ती. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मात शनि जयंती खूप महत्त्वाची मानली जाते. शनिदेवाला न्यायाची देवता मानले जाते, कारण ते माणसाला त्याच्या चांगल्या आणि वाईट कर्मानुसार फळ देतात. तसेच शनिदेवांची पूजा केल्याने केवळ शनीचे दुष्परिणाम शांत होत नाहीत, तर जीवनात स्थिरता आणि समृद्धी देखील येते. हिंदू धर्मामध्ये शनिदेवाला न्यायदेवता म्हणून ओळखले जाते. तुमच्या जीवनामध्ये कोणतेही संकट आल्यास शनिदेवांची पूजा करावी. हिंदू धर्मातील सर्व देवी देवतांच्या जन्मतिथीप्रमाणेच शनि जयंती देखील खूप महत्त्वाची मानली जाते. कॅलेंडरनुसार दरवर्षी ज्येष्ठ महिन्याच्या अमावस्येला शनि जयंती साजरी केली जाते. या दिवशी कर्माचे फळ देणाऱ्या शनिदेवांची पूजा करण्याची प्रथा आहे. तसेच या दिवशी दान करणे देखील खूप शुभ मानले जाते. याशिवाय शनिदोष आणि साडेसाती या काळातून जाणाऱ्या लोकांसाठी या दिवसाचे विशेष महत्त्व आहे. शनि जयंतीला काही विशेष उपाय केल्यास शनिदेव लवकर प्रसन्न होतात असे म्हटले जाते. कुंडलीतील ग्रहांच्या आधारावर तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर करण्यासाठी शनिदेवांची पूजा करणे फायदेशीर ठरते. हिंदू कॅलेंडरनुसार ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या तारीख 26 मे रोजी दुपारी 12:11 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 27 मे रोजी रात्री 8:31 संपेल. अशा परिस्थितीत शनि जयंती मंगळवारी 27 मे रोजी साजरी केली जाईल. आयुष्यातील सर्व अडथळे दूर करण्यासाठी शनिदेवांची पूजा करणे फायदेशीर ठरेल. शनिदेवांची पूजा केल्याने जीवनात सकारात्मक बदल होतात आणि अनेक समस्या दूर होतात असे मानले जाते. शनिदेवाला न्यायदेवता मानले जाते, त्यामुळे त्याची पूजा केल्याने व्यक्तीला न्याय मिळतो आणि त्याचे जीवन सुधारते. शनि जयंतीसाठी उपाय. शनि जयंतीच्या दिवशी दान करणे शुभ आणि फलदायी मानले जाते. या दिवशी काळे तीळ, काळे उडीद, काळे कपडे, लोखंडी वस्तू, स्टीलची भांडी, ब्लँकेट इत्यादी गरजूंना दान करून शनिदेव प्रसन्न होतात. शनि जयंतीच्या दिवशी मंदिरात जाऊन शनिदेवांची पूजा करा. तसेच लोखंडी किंवा स्टीलच्या भांड्यात मोहरीचे तेल घाला आणि तुमची प्रतिमा पहा. मग ते तेल एखाद्या गरीबाला दान करा. असे केल्याने व्यक्तीला शनिदोषापासून मुक्ती मिळते असे मानले जाते. शनि जयंतीच्या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी ओम शन शनैश्चराय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. तसेच या दिवशी कुत्रे, कावळे, गायी, अपंग, रुग्ण इत्यादींना खाऊ घाला. असे केल्याने शनिदेव प्रसन्न होतात आणि व्यक्तीला कधीही कोणत्याही गोष्टींची कमतरता भासत नाही असे मानले जाते.
शनीच्या महादशेपासून मुक्ती मिळवण्यासाठी शनि जयंतीच्या दिवशी मुंग्यांना काळे तिळे, साखर मिसळलेले पीठ खाऊ घाला. पुढील 7 शनिवारी हा उपाय करत राहा. तसेच काळ्या उडद डाळीचे गोळे बनवा आणि ते माशांना खायला द्या. असे मानले जाते की यामुळे शनीच्या महादशेपासून आराम मिळतो आणि कुंडलीतील शनीची स्थिती मजबूत होते. शनिदेवांची पूजा करण्याचे फायदे: रोग, कर्ज, अपत्यहीनता आणि नोकरी व्यवसायातील अडथळे दूर होतात. जीवनात सकारात्मक बदल होतात आणि व्यक्तीला मानसिक शांती मिळते. शत्रूंवर विजय मिळतो आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. भौतिक आणि आध्यात्मिक दोन्ही क्षेत्रात प्रगती होते. कर्ज कमी होऊन आर्थिक समृद्धी येते. शनिदेवांची कृपा लाभल्याने कामात यश मिळण्यास मदत होते आणि अडथळे दूर होतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.